नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. तुम्ही देशातील कोणत्याही मोठ्या शहरात किंवा कोणत्याही जिल्ह्यात राहत असाल तर तुम्ही भाजपचे पक्ष कार्यालयाच्या नावाने मोठ्या मोठ्या इमारती पाहिल्या असतील. पण आता प्रश्न असा आहे की त्या मोठ्या मोठ्या इमारती पाहिल्यानंतर तुम्ही कधी असा विचार केलाय का की जमीन खरेदी करण्यापासून ते इमारत बांधण्यापर्यंत किती खर्च झाला असेल आणि हा झालेला खर्च, हा पैसा कुठून आला असेल? या पैशाच्या बदल्यात सामान्य माणसाच्या कोणत्या प्रकारचे अधिकार मारले गेले असतील? जर तुम्ही त्याबद्दल विचार केला नसेल तर तुम्ही त्याबद्दल विचार करायला पाहिजे, कारण एक नागरिक म्हणून तुम्हाला हे जाणून घेण्याचा अधिकार आहे आणि तुमचे ते कर्तव्य पण आहे की तुमच्या देशातील राजकीय पक्ष त्यांचे पक्ष चालवण्यासाठी किती पैसा खर्च करतात आणि भाजपने ज्या मोठ्या मोठ्या इमारती बांधलेल्या आहेत त्यावर किती खर्च झाला आहे, त्यासाठी कोणी पैसे दिले आहेत. ज्या देशात बहुसंख्य लोक आयुष्यभर कमावले तरी एक चांगलं घर बांधू शकत नाही किंवा स्वतःसाठी चांगलं छप्पर उभं करू शकत नाही, अशा देशात भाजप सारख्या राजकीय पक्ष काय करत आहे? त्यांनी देशभरात त्यांच्या भव्य दिव्य कार्यालय बांधले. आता राजकारणाच्या नावाखाली होणाऱ्या सर्व डिबेटमध्ये पैसा येतो कुठून? राजकीय निधींचा प्रश्न चर्चेला जात नसेल तर त्याचा अर्थ नागरिकांच्या चेतना मारण्याचा प्रयत्न होत आहे. एक प्रसिद्ध पत्रकार आहेत एम राजशेखर आणि त्यांनी the rupee 60,000 crore question the BJP needs to answer about its financial नावाचा एक अप्रतिम लेख लिहिलेला आहे. तो लेख तुम्ही नक्कीच वाचला पाहिजे. या लेखात राजशेखर यांनी सांगितले आहे की जर ढोबळ अंदाज बांधला गेला तर भाजपने आपल्या वार्षिक आर्थिक अहवालात इमारत आणि राजकीय प्रचारावर निवडणूक आयोगाला जाहीर केलेल्या खर्चापेक्षा प्रत्येक खर्च कितीतरी पटीने जास्त आहे. आता हा पैसा कुठून आला हे कोणालाच माहीत नाही. भारतीय राजकीय पक्ष दरवर्षी त्यांची आर्थिक विवरणे निवडणूक आयोगाकडे सादर करत असतात, हे सर्वांनाच माहित आहे. आणि हे काम केवळ कोरमपूर्ती करण्यासाठी केले जाते.
आता राजकीय पक्ष जेवढा खर्च करतो त्यापेक्षा कमी खर्च निवडणूक आयोगाला सादर केलेल्या आर्थिक अहवालात सादर करतो. तर निवडणूक आयोगाने प्रामाणिकपणे काम केल्यास राजकीय पक्षांच्या खर्चातील सर्व भ्रष्टाचार उघड होईल. ती संपूर्ण यंत्रणा उघडकीस आणली पाहिजे, ज्यामुळे सामान्य माणूस हा गरीब होत आहे. पण UPSC परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर देशातील जवळपास 90% प्रशासकीय अधिकारी संविधानाऐवजी राजकारण्यांसाठी काम करू लागतात आणि त्यामुळे भ्रष्टाचार होत राहतो, पण तो उघड होत नाही. आता एम राजशेखर आपल्या लेखात लिहितात की 2014 ते 2023 दरम्यान भारतीय जनता पक्षाने अधिकृतपणे 14,663 कोटी रुपयांचे उत्पन्न घोषित केले आहे. आता 2014 ते 2023 या 10 वर्षात भारतीय जनता पक्षाने बांधकाम आणि राजकीय प्रचारावर खर्च केलेल्या रकमेचा ढोबळ अंदाज जर केला ना तर तो इतका निघतो की त्या तुलनेत 14,663 कोटी रुपयांचे घोषित उत्पन्न खूपच कमी दिसते. आणि याचाच अर्थ भारतीय जनता पक्षाने आपल्या पक्षाच्या प्रचारासाठी जमीन खरेदी करण्यापासून ते इमारत बांधण्यापर्यंत, देशभर पक्ष कार्यालय उभारण्यापासून ते प्रसार माध्यमांमध्ये जाहिराती देण्यापर्यंत ज्या विविध गोष्टींवर खर्च केलेली रक्कम निवडणूक आयोगाला सादर केलेल्या अधिकृत घोषणा रकमेपेक्षा कितीतरी जास्त आहे. आता एम राजशेखर यांच्या लेखात सांगतात की भाजपने 2014 ते <clears throat> 2023 या दरम्यान फक्त जमीन आणि इमारतीवरील वार्षिक अहवालात नोंदवलेले सर्व खर्च जर जोडले तर ही रक्कम अंदाजे 1124 कोटी रुपये एवढी आहे, जी दाखवली आहे. आता टाइम्स ऑफ इंडियाने 2016 मध्ये बातमी दिली होती की ओरिसाच्या प्रत्येक जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची कार्यालय बांधण्यासाठी 2 ते 3 कोटी रुपये खर्च आला. आता ओरिसामधील भारतीय जनता पक्षाच्या 36 कार्यालयांचा एकूण खर्च सुमारे 80 कोटी रुपये आहे आणि ही गोष्ट 2016 मधली आहे. आता तेव्हापासून जवळपास 8 वर्षे उलटून गेली आणि स्वाभाविक आहे की या काळात जमिनीच्या किमतीतही वाढ होऊन इमारतीच्या किमतीतही वाढ झाली आहे.
आता तामिळनाडूच्या कृष्णानगरी जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे भव्य पक्ष कार्यालय आहे. एका स्थानिक बिल्डरशी बोलताना एम राजशेखर यांनी माहिती गोळा केली की ज्या जमिनीची किंमत ओरिसात 2016 सुमारे 3 कोटी रुपये होती, अशाच जमिनीची किंमत तामिळनाडूत ती जवळपास 5 कोटी रुपयांवर पोहोचलेली. आता त्या जमिनीवर भाजपाने पक्ष कार्यालय म्हणून जी इमारत बांधली आहे त्याची किंमत 1.5 ते 3 कोटी रुपये आहे. म्हणजे जमिनीसह इमारत बांधण्यासाठी अंदाजे 6.5 कोटी ते 8 कोटी रुपये खर्च येतो. आता भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda म्हणाले होते की मार्च 2023 पर्यंत देशभरातील भाजपची 290 पक्ष कार्यालय बांधली गेलेली आहेत. आता आगामी काळात भाजपची 887 जिल्हा कार्यालय बांधली जातील. तर 290 पक्ष कार्यालयाची किंमत 2016 मध्ये प्रति पक्ष कार्यालय 3 कोटी रुपये प्रमाणे मोजली तर ती 870 कोटी रुपये होते. आता भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस अरुण सिंह यांनी पक्षाच्या नवीन कार्यालयाच्या बांधकामाबाबत अतिशय विचित्र युक्तिवाद केलाय. ते म्हणाले होते की पूर्वी स्थानिक नेत्याचे किंवा MLAच्या मालकीच्या जमिनीवर पक्षाचे कार्यालय बांधले जायचे, हा त्यांचा युक्तिवाद होता. पण ती त्यांची जमीन असल्याने अनेक नेते त्यांच्या कार्यालयावर जात नव्हते. पक्ष मोठा होत असताना वाचनालय, conference hall, video audio conference room यासह पक्ष कार्यालयाची गरज वाढली आहे. आता इमारतींवर खर्चाचा अंदाज खोलात जर आपण डोकवलो खर्चाच्या अंदाजात तर असं दिसून येते की मोठ्या शहरांमध्ये भाजपच्या पार्टी कार्यालयाच्या नावाने मोठमोठी इमारती आहेत. एम राजशेखर सांगतात की तामिळनाडूच्या कृष्णानगरी जिल्ह्यात गेल्या वर्षी बांधलेले भाजपचे नवीन पक्ष कार्यालय बघा, ते सुमारे 12 मीटर रुंद आणि 16 मीटर लांबीच्या या पक्ष कार्यालयाच्या नावाने 5 मजली इमारत उभारण्यात आली असून इमारतीसमोर एका निवासी अपार्टमेंटच्या पार्किंगच्या जागेपेक्षाही अनेक मोठ्या पटीने पार्किंगची जागा आहे. त्याचप्रमाणे देशातील मोठ्या शहरांमध्ये प्रमुख ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे कार्यालय मोठ्या थाटात बांधण्यात आलेले. आता 2018 मध्ये भारतीय जनता पार्टीने दिल्लीच्या प्राईम लोकेशन पासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर दीनदयाल उपाध्याय मार्गावर अंदाजे 17,000 स्क्वेअर फूट मध्ये भाजपच्या मुख्यालयाचे उद्घाटन झाले.
त्या दिवशी अमित शहा म्हणाले होते की हे मुख्यालय जागेतील कोणत्याही राजकीय मुख्यालयापेक्षा, जगातील कोणत्याही राजकीय मुख्यालयापेक्षा मोठा आहे. याचा अर्थ दिल्लीतील राजीव चौकातील भाजपचे पक्ष कार्यालय जगातील कोणत्याही पक्ष कार्यालयापेक्षा मोठे आहे. आता यापूर्वी अशोका रोडवर भाजपचे पक्ष कार्यालय होते, ते आजही पक्ष कार्यालय आहे. भाजपचा IT sale तिथून काम करतो. तेथे भाजपच्या निवडणूक वॉर रूम आहे. पक्षाची इतर सर्व कामे तिथूनच होतात. आता 2021 मध्ये गुडगाव दिल्ली जयपूर महामार्गावर भारतीय जनता पक्षाने 1 लाख चौरस फूट क्षेत्रफळ असलेल्या आणखीन एका पक्ष कार्यालयाचे उद्घाटन केले होते. आणि या पक्ष कार्यालयात वाचनालय, माध्यम कक्ष, IT कक्ष, पक्षाशी संबंधित विविध कामांसाठी वेगवेगळी कार्यालय आणि तळघरात 2 लेवल पार्किंग क्षेत्र आहे. <clears throat> एकूण 600 ते 700 लोक एकत्र बसू शकतील एवढा मोठा ऑडिटोरियम हॉल बांधण्यात आलेला आहे. आता पक्षाचे कार्यकर्ते आणि नेत्यांमध्ये निवासी जागाही येथे बांधण्यात आलेली आहे. भाजपची ही सर्व कार्यालय बांधण्यासाठी किती पैसा खर्च झाला याची माहिती दिली गेली नाही. आणि गुवाहाटीतील भाजप कार्यालयाची किंमत अंदाजे 2 कोटी रुपये आहे. भोपाळमधील भाजप कार्यालयाची किंमत 100 कोटी रुपये आहे. भारतातील प्रत्येक राज्यात आणि मोठ्या शहरात भाजपची इमारत आहे ज्यांची किंमत अंदाजे 25 कोटी रुपये आहे. तर काँग्रेस नेते कमलनाथ यांनी आरोप केला होता की भाजपने केवळ दिल्लीत भाजपचे मुख्यालय बांधण्यासाठी 700 कोटी रुपये खर्च केले आहे. म्हणजेच भाजपने निवडणूक आयोगाला इमारती बांधणीवर सांगितलेल्या खर्चाचा ढोबळ अंदाजही जरी काढला आपण, खरा खर्च कितीतरी पटीने जास्त आहे. आता पक्ष कार्यालयावरील खर्चाव्यतिरिक्त आता भाजपने राजकीय प्रचारावर किती खर्च केला याचा अंदाज घेऊन भाजपने निवडणूक आयोगाला सादर केलेल्या आर्थिक अहवालात 2015 ते 2023 या कालावधीत निवडणुकीच्या प्रचारादरम्यान 5744 कोटी रुपये खर्च दाखवण्यात आलाय. तर सेंट्रल मीडिया स्टडीज सारख्या अनेक स्वतंत्र संस्थांनी एकट्या 2019च्या लोकसभा निवडणुकीत एकूण 60,000 कोटी रुपये खर्च केल्याचा अंदाज व्यक्त केलाय आणि त्यापैकी 45% म्हणजे 27,000 कोटी रुपये एकट्या भाजपने केवळ निवडणूक प्रचारात खर्च केले.
आता 2024च्या निवडणूक प्रचारात सर्व राजकीय पक्ष मिळून 1,35,000 कोटी रुपये खर्च करतील असा अंदाज आहे. आता 2024च्या निवडणूक प्रचारातही भाजप एकूण निवडणूक प्रचाराच्या 45% खर्च करेल. म्हणजेच 2024च्या निवडणुकीत भाजपकडून एकूण 60,750 कोटी रुपये खर्च होणार आहे. म्हणजे 2019 आणि 2024 या निवडणूक प्रचारात भाजपने खर्च केलेली एकूण रक्कम अंदाजे 87,000 करोड रुपयेपर्यंत होऊ शकते. पण ती फक्त लोकसभा निवडणुकीची बाब आहे. याशिवाय भारतात 4123 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि गेल्या 10 वर्षात तिथे दोनदा निवडणुका झाल्या. आता भाजप ज्या पद्धतीने पैसा खर्च करतो त्यावरून भाजपचा प्रत्येक उमेदवार प्रत्येक निवडणुकीत किमान 2 कोटी रुपये खर्च करतो. त्यामुळे 4123 विधानसभा मतदारसंघात जर दोनदा निवडणुका झाल्या असतील तर भाजपने किमान 16,492 कोटी रुपये खर्च केले असतील. आता पुन्हा एकदा या सर्व ढोबळ अंदाजित रकमेबद्दल बोलले तर भाजपच्या खर्चाचा तपशील समोर येतो की जिल्हा कार्यालयावर 2661 कोटी रुपये खर्च झाले आहेत आणि देशातील मोठ्या शहरांमध्ये आणि राज्याच्या राजधानीत भाजपच्या कार्यालयांवर सुमारे 900 कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. आता विधानसभा निवडणुकीवर अंदाजे 16,492 कोटी रुपये खर्च झाले आहेत. आता लोकसभा निवडणुकीवर अंदाजे 54,000 कोटी ते 87,000 कोटी रुपयांच्या दरम्यान खर्च झाले. आता अशा प्रकारे ढोबळ अंदाज जर बांधल्यास भाजपने केवळ इमारती आणि राजकीय प्रचारावर केलेला खर्च सुमारे 74,000 कोटी ते 1,07,000 कोटी रुपये असेल. तर भाजपने 2014-15 ते वर्ष 2022-23 पर्यंत इमारत आणि राजकीय प्रचारावर आतापर्यंत खर्च करण्यात आलेली रक्कम निवडणूक आयोगाला पाठवलेल्या अहवालात सादर केलेली आहे. आता ती 14,663 कोटी रुपये दाखवलेली आहे. म्हणजेच निवडणूक आयोगाला सादर केलेल्या अहवालात जेवढी नोंद आहे त्यापेक्षा प्रत्यक्ष खर्च हा 5 ते 7 पट जास्त आहे.
आता या सगळ्यांशिवाय आणखी अनेक गोष्टी जोडा, जसे की नरेंद्र मोदींच्या काळात जवळपास 444 आमदार पक्ष सोडून भाजपमध्ये दाखल झाले. लोककल्याणासाठी ते भाजपमध्ये आलेले नाही. भाजपने साम दाम दंड भेद वापरला असावा म्हणूनच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असावा. आता अरविंद केजरीवाल यांनी आरोप केला होता की भाजपने आपले आमदार विकत घेण्यासाठी 25 कोटी रुपये देऊ केले होते. आता कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी आरोप केला होता की काँग्रेसचे आमदार फोडण्यासाठी भाजप 40 ते 50 कोटी रुपयांची ऑफर देत होती. एकंदरीत काय तर नरेंद्र मोदींच्या संपूर्ण निवडणुकीच्या राजकारणातील सर्वात महत्त्वाचे पात्र म्हणजे मोठा पैसा आहे, हे स्पष्टपणे आपल्याला दिसून येते. आता भारतासारख्या देशात सरकार 2 वेळचे जेवण मोफत देते तेव्हा 80 कोटी लोकांचे पोट भरते आणि इथले राजकीय पक्ष त्यांच्या पक्षाच्या कार्यालयावर 1 लाख कोटीहून अधिक खर्च करत आहे. तर हा प्रश्न उपस्थित होतो की हा पैसा येतो कुठून? भारताचे दरडोई उत्पन्न दरमहा 9 ते 10 हजाराच्या दरम्यान आहे, तेव्हा हा प्रश्न उपस्थित होतो की भाजपाला मिळणारा प्रचंड पैसा येतो कुठून? आता हा प्रश्न भारतीय लोकशाहीचा एक गहन प्रश्न आहे, जो प्रत्येक नागरिकाने विचारलाच पाहिजे की भाजप सारख्या राजकीय पक्षाला प्रचंड पैसा मिळत आहे तो कोण देत आहे, ज्याच्या बदल्यात ते काय घेत आहे का, ज्याच्यामुळे आर्थिक विषमतेच्या आधारे भारतातील सामान्य जनतेची आर्थिक स्थिती गुलाम भारतापेक्षा वाईट झालेली आहे. आता भारतासारख्या देशात जिथे राहण्यासाठी योग्य घर नाही, बहुतेक नागरिक आपले आयुष्य भाड्याच्या घरात घालवत आहेत, पण भाजप सारख्या राजकीय पक्षाने आपली इमारत बांधण्यासाठी हजारो करोड रुपये खर्च केले तर एक गंभीर प्रश्न असा निर्माण होतो. आणि त्याबद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा आणि पाहत रहा Rashtra Maharashtra. परत भेटू एका नव्या विषयासोबत. धन्यवाद.